आपल्या पुणेकरांकडून धन्यवाद. मी चितळे परिवारांमधल्या सगळ्या कुटुंबियांना विनंती करतो की सचिन सर दाखवण्याची संधी मिळेल.
हा कृतज्ञता सोहळा सादर करताना अनेक वेळा इलाज नाही आहे, परंतु जरी मी कृतज्ञता व्यक्त गोष्ट दिली, नंतर पुढे जाताना व त्याच्या आधी आजोबांनी सुरू केलेला दुधाचा व्यवसाय आज बाबाराव भिडे, गद्रे आणि भिडे फर्मचे बाळासाहेब भिडे साजरा केला. त्यावेळेला स्टीलचं भांडं दिलं, कॉपर बटन. आज अनेक घरामध्ये म्हणजे त्या वस्तूमध्ये सुद्धा राजाभाऊ भाऊनी आम्ही पुढं नेलं. आमचं काही कर्तृत्व त्यात असेल किंवा नसेलही. कोणी विचारेल की पन्नास वर्षापूर्वी, पन्नास पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काळात काहीतरी देण्यात, तरी आपण सर्वांनी आज इथे उभं राहून या समारंभास.
ही स्टोरी काय जास्त लांब नाही आहे, एकदम लहान स्टोरी आहे. अं, अजितबद्दलच बोलतोय तर मला आठवतं आम्ही ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट मॅच खेळत होतो, परत बेंगलोरमध्येच मॅच खेळत होतो, वन डे मॅच होती आणि मला पाहिजे तशी बॅटिंग होत होती. सुरुवातीला शॉट्स लागले होते आणि मी I think एक पस्तीस छत्तीसवरती बॅटिंग करत होतो. व्ही व्ही एस लक्ष्मण माझा नॉन स्ट्रायकर होता. V V S Laxman ball third मॅनला खेळला आणि मायकल बेवनने डाईव्ह मारून बॉल अडवला. डाईव्ह मारून मारून मायकल बेवनकडे स्ट्रॉंग थ्रो नव्हता एवढा, पण तो ग्राउंड चांगलं कव्हर करायचा. पण त्याने डाईव्ह मारून बॉल अडवलेला बाउंड्री लाईनवरती. मला वाटलं एकदम आरामात दोन रन्स आहेत आणि स्टेडियम एवढा आवाज एवढा होता की एक दुसऱ्याचा कॉल ऐकायला येत नव्हता नीट. तर मी लक्ष्मणकडे बघितलं पण नाही, कारण मला वाटलं एकदम easy second run. For some reason लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती. मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत ड्रेसिंग रूममध्ये. पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की अरे एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलो असतो चांगली पार्टनरशिप करून. तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो. त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो.
तर जे कान पकडणं म्हणतात, तर ते भावाने मला बसवलं हॉलमध्ये घरी गेल्या गेल्या. म्हणलं, ही कसली रिॲक्शन? म्हणलं, तू आऊट होऊन आलेला आहेस, त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे, तो बॅटिंग करत होता, तो आऊट नव्हता झाला, पण do you think की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता? त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता. इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास. तर हे next time I don't expect from you. तर अं, मी लक्ष्मणला पण लक्ष्मणला पण सांगितलं. मी ल लक्ष्मणला मी अं, लक्ष्मणचा निकनेम लच्ची आहे, सगळे त्याला लच्ची म्हणतात. म्हणजे लच्ची, त्याला तेरे वजह से मेरे को डांट मिला है घर में, तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा. ते- ते नंतर सांगितले ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून. पण पण अं, कोणतरी पाहिजे घरी who can always correct you, whether तो मोठा भाऊ असेल, बायको असेल, बहीण असेल, आई बाबा, काका काकू, आमची फॅमिली मोठी आहे. कोणी सांगितलं तर ते I think important असतं. आणि तो एक्सपिरियन्स जो त्यांचा अनुभव आहे आणि अबाव ऑल झिरो एक्सपेक्टेशन्स ना, काही नाही, एकच एक्सपेक्टेशन की जे काही सांगतोय त्याचा एक चांगला रिझल्ट लागायला पाहिजे, ते एक्सपेक्टेशन असतं. तर ते समजून घेणं इम्पॉर्टंट असतं आणि एक्सेप्ट करणं इम्पॉर्टंट असतं.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.